तंटामुक्त अध्यक्षपदीरविंद्र राठोड यांची सलग सातव्यांदा निवड. गावातील वाद आपापसात मिटवणे आणि गाव पातळीवर शांतता निर्माण करण्याकामी महाराष्ट्र शासनाने सन 2007 पासून महात्मा गांधी तंटामुक्त गाव अभियान सुरू केले होते. तंटामुक्त गाव समितीचा अध्यक्ष हा गावात असलेले वाद आणि भांडणे मिटवण्यासाठी आणि गावातील सलोखा राखण्यासाठी काम करतो. दक्षिण सोलापूर तालुक्यातील शंकरनगरचे रवींद्र राठोड यांची सलग सातव्यांदा तंटामुक्त अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. शंकरनगर येथील ग्रामसभेत ठराव करण्यात आले. यावेळी शंकरनगरचे सरपंच सुभाष चव्हाण, उपसरपंच संजय जाधव, ग्रामपंचायत सदस्य शालनताई राठोड, गंगूबाई जाधव, सदस्य सुनील राठोड, देवीदास राठोड, ग्रामसेवक विठ्ठल कुंभार, सतीश जाधव, ग्रामविकास अधिकारी संजय राठोड, तसेच पापा चव्हाण, अशोक पाटील, विकास राठोड, संतोष चव्हाण, सचिन राठोड, विक्रम जाधव, मधुकर राठोड, प्रतीक राठोड, विनोद राठोड, विजय चव्हाणसह आदी जण उपस्थित होते.